काय मग, येत आहे ना ठाण्याला? कारण ठाण्यामध्ये आज आपण बघणार आहोत गायमुख चौपाटी आणि तिथल्या वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज. ह्या सर्व ॲक्टिव्हिटीज एन्जॉय करण्यासाठी मी पोहोचलो गायमुख चौपाटीवरती. चौपाटीच्या आत प्रवेश केल्यानंतर माझ्यासमोर होती भली मोठी गायमुख खाडी. असं म्हणतात, ठाण्यामध्ये सूर्यास्त जर कुठून एन्जॉय करायचा असेल तर गायमुख खाडी हे परफेक्ट प्लेस आहे तुमच्यासाठी. खाडीच्या एका टोकावरती तुम्हाला बघायला मिळतं ठाण्यातलं पहिलं तरंगतं हॉटेल. पण मला तर वेध लागले होते खाडीतून सूर्यास्त बघण्याचे, म्हणून मी काढली तिकीटं आणि वळालो चिराग वॉटर स्पोर्ट्सकडे. चिराग वॉटर स्पोर्ट्सचा ॲक्टिव्हिटी भाग हा बराच मोठा आहे. आमची बोट येण्याआधी मी तिथे लाईफ जॅकेट घालून रेडी झालो. थोड्या वेळाने तिथे बोट आली आणि आम्ही दोघेही बोटीमध्ये बसलो. मग सुरू झाला एक अनोखा प्रवास. ज्या दृश्यासाठी आम्ही आसुसलेलो होतो, फायनली तो सूर्यास्त आमच्या नजरेस पडला. या चौपाटीवर नक्की काय काय आहे आणि इथे कुठल्या कुठल्या राईड आहेत आणि त्याचे रेट्स काय, याबद्दल संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केला आहे, तो तुम्ही नक्की बघा. माझं नाव आहे राजेश घाग आणि तुम्ही बघताय RajYatra Vlog.